माझं दुर्दैव पहा, एक आईचं नाटक करतेय मी आणि माझा लेक इथं त्याने अजून बघितलेलंच नाही नाटक. त्याच्यामुळे मी खूप मिस करते त्याला. स्त्री शक्तीला आपण फक्त नवरात्रीत पूजतो, तर तसं नाही होता कामा. स्त्री शक्ती जन्माला आली ते मरेपर्यंत ती पूजलीच गेली पाहिजे. सिने चित्रतर्फे मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना खरंच कळकळीची विनंती करते की नाटक जगलं पाहिजे, नाटकाला जगवा, मग कुठलंही.
नमस्कार, मी कस्तुरी सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर नातं म्हटलं ना, की नात्यांची गुंफण असते. ते जपायलाही खूप सोपं असतं, पण जेव्हा ते तुटतं किंवा ते लांब जातं ना, तेव्हा त्याच्या काळजावर जो जखम होते ना, ती कधीच कोण पुसू शकत नाही. आणि आत्ता नुकताच मी जे नाटक बघितलं ना, खरं तर प्रत्येक नातं खूप खास असतं. म्हणजे आजी नातवाचंच असं नाही, पण प्रत्येक नाते खूप खास असतं. आणि जेव्हा शेवटला डोळ्यात पाणी येतं ना, तेव्हा कळतं की हां, क्या बात है! हे नाटक सक्सेसफुल झालेलं आहे. आणि त्या नाटकातली the Damayanti म्हणजे विशाखाताई, खूप स्वागत.
हॅलो, नमस्कार.
इतकं कमाल, म्हणजे फक्त आजपर्यंत हसवताना बघितलं, पण आज रडवताना देखील बघितलंय. डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. खरं तर असा विषय हा ज्वलंत विषय आहे आणि आत्ताच्या घडीला हे खूप चालतं. कारण का पालक आपल्या मुलांना डे केअरमध्येही ठेवतात, ते बोर्डिंगमध्येही ठेवतात आणि हा विषय निवडणं एक अभिनेत्री म्हणून काय वाटलं की हे नाटक आपल्याला करायचं आणि प्रेक्षकांसमोर आणायचंय?
वेल, माझ्याकडे जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट आलं, संतोष दादा घेऊन आला, पहिल्यांदा वाचलं, तेव्हा लक्षात आलं की एवढी मोठी भूमिका या वयाची, दोन दोन मोठी मुलं, सुना, आणि ते कितपत मी मला पेलू शकेन मी. पण मग त्यांनी सांगितलं की नाही, तू वाटते जसं शांतीच्या कार्टमध्ये सुद्धा तू एका मुलाची आई झालीच आहेस की, त्यामुळे तू त्या रोलला सूट होऊ शकशील, असं नाही वाटणार की लहानच आहे वगैरे वगैरे.
हां.
आणि काही पूर्वीचं बायकांना लवकर लग्न व्हायचं, त्यामुळे त्या वयात तू आहे 50ची बाई आहे, तो you are there, मी आत्ता 46ची आहे, त्याच्यामुळे तू जाऊ शकशील. तर म्हटलं की हरकत नाही, करूया. मग नाटक वाचलं, त्याच्यानंतर मग हळूहळू त्यातले सगळे खाचखळगे कळायला लागले की अरे इथे गंमत आहे, ही गंमत आहे, हे आपल्याला छान करता येईल. आणि मला काय झालं, अनेक वर्ष विनोदी विनोदी करत असल्यामुळे ती आवडती, म्हणजे काय असं नाही की मला वाईट वाटतं त्याचं, ते पण काम मी आवडीनंच केलं, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करायला मिळणार आहे आपल्याला, ह्याचा कुठेतरी आनंद होता.
हां, आवड. हां.
म्हणून खरं तर हे नाटक निवडलं की ह्याच्यात सगळंच आहे. आज मला विनोद करता येतो, ह्याच्यात मला सिरियस पण काही पीसेस आहेत ते करता येतात. पुन्हा ते नातं खेळवायला मिळतंय की त्या सासू सुनांचं नातं खेळवायला मिळतं, पोरांचं आणि माझं नातं खेळवायला मिळतं, मला माझ्या नातवंडांबद्दल वाटलेली ओढ ही सुद्धा ती सगळ्या गोष्टींना नाती अनेक खेळायला मिळत आहेत.
मिळते.
त्याच्यामुळे मी खरं तर हे नाटक निवडलं की एकांगी नाही, त्याच्यात मी नाचते, त्याच्यात मी धमाल करते, विनोद पण चालू असतो, एकमेकांना टोमणे मारणं वगैरे हे ते अतिशय छान पद्धतीने खूप वेगवेगळे विषय या नाटकात हाताळलेत की एकच धागा नाही. आता समाजात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी नाटकामध्ये संतोष दादांनी पेरलेल्या आहेत की नात्यांमध्ये काय चढाओढ आहे किंवा प्रॉपर्टीसाठी काय केलं जातं किंवा नातवंडाचं आणि आजीचं काय नातं आहे किंवा हल्ली जी पुनर्विवाहाचे गोष्टी आहेत, तर त्या कशा जबाबदाऱ्या पोरं कशा पद्धतीने हँडल करतायत, आई-वडिलांची जबाबदारी कशा पद्धतीने हँडल करतायत, त्याबद्दल थोडं-थोडं भाष्य करत नाटक पुढे जातं. त्याच्यामुळे मी खरं तर हे नाटक निवडलं.
आणि खरं तर जेव्हा नाटकाचा विषय असा असतो, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं ना, की आत्ता थोडा मला वेळ हवाय. माझ्यासाठी एक स्वतंत्र वेळ आहे. कारण का मी नवऱ्याचं केलं, मुलांचं केलं, सगळ्यांचं केलं, पण मी मला कधी वेळ देऊ? मला माझ्यासाठीच वेळ नाहीये. आणि कुठेतरी ते प्रत्येक स्त्रीला रिलेट, अरे मी नेहमी कामच करत असते, पण माझ्यासाठी मला वेळच देता येत नाही. पण जेव्हा ती स्त्री म्हणते, की आत्ता मी घराच्या बाहेर जाते, मला स्वतःला वेळ देते, पण तेव्हाही पुन्हा तेच, तू एकटी काय जाणार? आम्ही तुझ्याबरोबर येतो. सो असं कधी वाटतं मनात, अरे यार त्या स्त्रियांचं काय असेल, की आपण तो विषय करतोय, पण खरंच अशा देखील स्त्रिया आहेत, की त्या आपला विचार करतात, की आपण जाऊयात, बाहेर पडूयात, पण त्यांना जाता येत नाही.
हां, होत आहेत ना अशा स्त्रिया खूप, की त्या स्वतःचा विचार करतात. आता माझी आई आहे, माझे बाबांना जाऊन आज जवळ-जवळ 13 वर्ष, 14 13-14 वर्ष झाली. आई पण खूप अशी घरातलं पोराबाळांचं करा, नवऱ्याचं करा, मग आता सून आली, मग नातवांचं करा, ह्याच्यात.
हां.
पण आता जरा बायका खूप वेगळ्या विचाराच्या, वेगळ्या धाटणीच्या होत आहेत, की चला आता माझ्याकडे पैसे आहेत, तर मी कुठेतरी फिरून येते. मग त्यांचा त्यांचा मैत्रिणी-मैत्रिणीचा ग्रुप जमतो. मग कुठेतरी पिकनिक जातात. ही खूप चांगली जमेची बाजू असं म्हणतात.
बरोबर.
म्हणतात, की कुठेतरी बाई स्वतःमधली बाई तिला जपण्याच्या प्रयत्नात आहेत.
हं. जपण्याची.
ह्याचा मला खूप आनंद वाटतो आणि मी स्वतः तशीच आहे. तर ना आपल्या कामांमुळे आपल्याला खूपदा एकटं-एकटंच राहावं लागतं. त्याच्यामुळे माझे अनेक निर्णय मी एकटीने घेतलेत. मला कुठे फिरायला जावं असेल तर मी गाडी काढते आणि फिरायला जाते. त्याच्यामुळे मला माझा आनंद मला छान जगता येतो. मी तसं जगतीये. तर ही खूप गरज आहे स्त्रीची. आता काय आहे, म्हणजे माझा मुलगा ना 7वीत असताना त्याने एका निबंधात एक पहिली ओळ लिहिली होती. काय विषय होता की स्त्री काय पाठीचा कणा असा काहीतरी होती, असं अशा पद्धतीचा काहीतरी विषय होता.
ओके. हां.
तर त्याने असं लिहिलेलं की मला अजूनही ते वाक्य आठवलं की मला असं वाटतं की अरे हा माझा मुलगा आहे. <laughs> तर त्याने अशी पहिली ओळ लिहिली होती की स्त्री, स्त्री म्हणजे काय, जोड शब्द, जोडाक्षर आहेत ती, स आणि त्र र.
<laughs> जोड. हां. त्र, र. हां.
तर त्याच्यावर त्याने असं लिहिलं की जिच्या शब्दरचनेतच जोडणं आहे, तर तिच्या अस्तित्वात जोडणं असणारच.
हो. आणि तेव्हा तो 7वीत होता.
तेव्हा तो 7वीत होता. आणि पुरुष तो किती आडमुठा आहे, साधा पुरुष पण नाही, त्याला पू पाहिजे, त्याला रू पाहिजे, श पण पोटफोड्या श, शहामृगाचा श नाही.
रू पाहिजे. वाह!
इतका आडमुठेपणा त्याच्या शरीरात आणि त्याच्या अस्तित्वात, त्याच्या शब्दामध्ये आहे. तर हे माझ्या मुलांनी इयत्ता 7वी 8वी मध्ये लिहिणं हे माझ्यासाठी म्हणजे अभिनय, हे तू लिहिलंय? हा, मी लिहिलं. म्हटलं सुचलं, असं सुचलं. तर मला इतका आनंद वाटला की ती स्त्रीमध्ये जे जोडणं आहे ना, ते आपल्या जीन्समध्ये आहे. ते आपल्याला अगदी लहानपणापासूनच आपल्याला ते इंजेक्ट केले आणि बाई ते सोडत नाही आणि तरीसुद्धा आता बाई जगायला लागली, ह्याचा मला खूप आनंद होतो आणि वाटतो अगदीच. आणि त्यासाठी ना आता पिढीनुरूप बदलणारी बाई आहे ना, ती जशी आपल्याला आपल्या सुनेला सपोर्ट करते, सुना कशा आपल्या सासवाला सपोर्ट करतात किंवा आईला आपण सपोर्ट करतो, ते आता ती गिव्ह अँड टेक छान होत चालली आहे.
गिव्ह अँड टेक झालं.
हल्ली आता पुरुष पण बायकांना खूप सांभाळून घेतात. ही खूप छान जमेची बाजू. आता हे झालं शहरांकडे, पण गावाकडे पण अजून असं आहे की बाबा पदरच टाकून बोलायचा. घरातले माहेरची माणसं आली की त्यांना सासूला विचारावं लागतं की आजी अहो पोहे करू का? मग ती सासू म्हणणार की पोहे कर मग कर. हे अजूनही आहे वातावरण, असं नाही की ते कुठे विरलंय. तर त्याच्यातून समाज कुठेतरी पुढे चाललोय, बाईला महत्व देणं चाललंय. खरं तर स्त्री शक्ती इतकी महत्वाची आहे की शक्तीशिवाय शिवही शव समान आहे. पण त्या स्त्री शक्तीला आपण फक्त नवरात्रीत पूजतो, तर तसं नाही होता कामा. स्त्री शक्ती जन्माला आली ते मरेपर्यंत ती पूजलीच गेली पाहिजे, कारण तिच्याशिवाय पुरुषाला अस्तित्व नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं खूप आनंद होतो की जेव्हा बाईला मान दिला जातो, जेव्हा बाईला विचारलं जातं की काय करायचं गं, नुसतं स्वयंपाकाचं नाही, निर्णय, बँकेत पैसे, फिरायला जाणं, अमुक मुलाच्या बाबतीतलं.
स्वयंपाक नाही, हां. निर्णय.
तर हल्ली बायका खूप छान छान निर्णय घेत आहेत, खूप चांगली जबाबदारी वठवत आहेत. त्यामुळे खूप आनंद होतो. एक बाई असल्याचा मला प्रचंड अभिमान आहे.
आणि खरं तर महाराष्ट्राबरोबर बाहेर देशात देखील आपण दौरे करत असतो. त्या प्रेक्षकांना देखील मराठी नाटकं आवडतायत. आपण जाऊन तिथे वेगळं सादरीकरण करतो. तिकडचा जेव्हा प्रेक्षक येतो, जेव्हा तो आपल्याला भेटतो, सांगतो, काय वाटतं तेव्हा, की आपण आपली मराठी संस्कृती तिथे जाऊन पण दर्जेदार परफॉर्मन्स करतोय, त्यांना ते आवडतंय. एक कलाकार म्हणून काय वाटतंय, की महाराष्ट्रापुरतं नाही आपली आपली संस्कृती बाहेर देखील पोहोचवते कलाकार म्हणून?
हो, खूप भारी वाटतं. म्हणजे आम्ही आता माझे जवळजवळ 3 दौरे झाले आत्तापर्यंत, म्हणजे 3 नाटकं, 2 नाटकं आणि इव्हेंट वगैरे असं. सो शांतेचं कार्टला मी गेले होते. कुर्र माझं त्याचे 13 प्रयोग झाले आउट ऑफ इंडिया, म्हणजे अमेरिकेत झाले. आम्ही दुबई, कतारला पण गेलो होतो. पण तिकडची लोकं अक्षरशः मराठी नाही का असं जगायला व्याकुळ असतात, की मराठी कानावर पडण्यासाठी, खूप माणसं भेटण्यासाठी त्यांच्याकडे शनिवार रविवारच फक्त वेळ असतो.
हां, व्याकुळ. वेळ असतो. हां.
शुक्रवारपर्यंत ते म्हणजे असे काम करायला लागतात. तिथे इकडे पण बघता येत नाही ॲक्चुअली.
हो. <laughs>
तर त्यांना जेव्हा आपली सगळी कलाकार मंडळी घरी येतात, आमची राहण्याची सोय वगैरे त्यांच्या घरी असते.
हो, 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 हो.
ते फार सुंदर म्हणजे अतिशय सुंदर आपलं स्वागत करतात. अगत्याने आपल्याला हवं नको ते पाहतात. फिरायला नेतात, खूप ठिकठिकाणी फिरवतात. मग ती सुद्धा तो एक आदर, त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट देतात खूप कलाकारांना.
रिस्पेक्ट.
तर ते सुद्धा एक फार असं भरून जायला वाटतं, की अरे साता समुद्रापलीकडे आपली मराठी माणसं आहेत आणि त्यांना किती आपण हवे असतो कलाकार म्हणून आणि ते किती आपलं स्वागत करतात, किती प्रेम करतात.
हवी असते.
तर या शांतेचं कार्ट किंवा कुरूसाठी आम्हाला इतकं प्रेम दिलं लोकांनी, म्हणजे मला अजूनही ते सगळ्यातली त्यातलं समजा मी तिथे अमेरिकेत गेल्यावर एक 100 लोकांना भेटलं तर त्यातली 20 जण तर अजून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. तर अजूनही आम्ही सणावाराला एकत्र एकमेकांना फोन करतो, बोलतो.
<chuckles>
सर ही खूप जमेची बाजू आणि खूप भारी लोकांना मग तिकडे आणि सांगू का, आपल्यापेक्षा जास्त ते लोकं सणवार साजरे करतात.
जमेची बाजू आहे.
म्हणजे गणपती, गौरी तिथे रेलचेल असते पदार्थांची आणि काय फराळ केला अमुक-तमुक.
केलंय.
उलट आपल्या एखाद्या घरी बेसनाचे लाडू होणार नाही, पण तिकडे होतील. आपल्याकडे हल्ली रेडीमेड घेतं, आपण तिकडे करतात बायका.
आपल्याकडे येस, सगळं मिळतं.
म्हणजे मला अजून आठवतं की एक बाई अक्षरशः तिच्या मुलीचं लग्न होतं म्हणून ती इंडियात आली, सगळी शॉपिंग बिपिंग केली, ते लेंगे बिंगे सगळे बांधले इथे, एक 15-20 दिवस ते राहिल्या होत्या त्या स्वतः इकडे आणि मग ते सगळं तिकडे घेऊन गेले.
हां. आणि सगळं
म्हणजे अगदी पेशवाई टोपी पासून ते कद, आपल्या पूजेला वगैरे लागतो तो खत, चपला, सगळं इथून शॉपिंग केलं.
सगळं.
म्हणजे असं काही नाही की तिथे मिळेल ना मिळेल, पण इथे येऊन ते आपल्या हाताने शॉपिंग करून असं आपली खूप परंपरा जपली जाते अजूनही आउट ऑफ इंडिया. असं नाही की बाबा तिकडचे तिकडेच झाले, नाही.
आणि मला वाटतं ती मंडळी वाटच बघत असतात, की कधी प्रयोग लागतो, ही मंडळी कधी येतायत, भेटतायत आणि कौतुक म्हणजे मी हां.
म्हणजे खूप कौतुक. म्हणजे तिकडची पोरं सुद्धा लहान-लहान, आपल्याला असं वाटतं की यांना काय आहे असं. पण ते ज्या पद्धतीने आपल्याला वेड्यासारखं मिठ्या मारतात, असं जवळ घेतात ना, ते असं फार गमतीशीर आहे. म्हणजे त्यांची भाषा जरी त्यांना बोलण्यात नसली मराठी, तरी सुद्धा ऐकण्यात आहे ना, त्याच्यामुळे त्यांना नाटक वगैरे खूप छान पद्धतीने रिसीव्ह करतात.
ऐकण्यात.
इथे कार्यक्रम पण आम्ही करतो, खूप सुंदर ऑडियन्स असतो तिथे. मुलं तरुण-तरुण कॉलेजमध्ये वगैरे जाणारी, शाळांमध्ये जाणारी, ती येतात नाटक बघायला, हमखास येतात.
एक असा शेवटचा प्रश्न, खरं तर नाटकाचं नाव the Damayanti Damle. खूप वेगवेगळे रोल ताई बघितले, पण खऱ्या आयुष्यातली आई अभिनयला आता किती मिस करते, कारण का अभिनय आता बाहेर गावी शिकतोय. सो हे नाटक करत असताना एक आई म्हणून किती मिस करतेस अभिनय?
खूप करते. म्हणजे मला माझं दुर्दैव पहा, एक आईचं नाटक करतेय मी आणि माझा लेक इथं त्याने अजून बघितलेलंच नाही नाटक, त्याच्यामुळे मी खूप मिस करते त्याला. या नाटकाबद्दल अजून मी खासियत मगाशी पण इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले मी, की एक निर्मात्यांनी त्याचं पहिलं नाटक आहे हे स्वतः उभं करतोय. आणि अशा वेळेस आपण काय करतो की चार मोठे नावाजलेले कलाकार घेतो जेणेकरून ऑडियन्स खेचला जाईल. पण त्यांनी तसं नाही केलं, कारण ना तो कसा आहे, त्याचे वडील भालचंद्र नाईक जे नाही आहेत आपल्यात, पण ते सुद्धा नाटकातला म्हणजे खंबा कार्यकर्ता होता तो, म्हणजे भरभक्कम सगळं त्याला माहिती असायचं, एक एक कॉन्ट्रॅक्ट या अशा माणसाचा तो मुलगा आहे.
भरभक्कम, हां.
त्यामुळे पूर्वी कसं माहितीये का, नाटकातून कलाकार घडायचे. अरे ह्याने ह्या नाटकात काम केले, मग त्याला सिरियलमध्ये घ्या, मग त्या सिरियलमधून फिल्ममध्ये घ्या. आता काय होतं, आता उलटं होतंय. आता सिरियलमधल्या लोकांना नाटकात घेतात आणि लोकं खेचतात. तर हे खूप धाडसी गोष्ट त्यांनी केली आहे की कलाकार नवीन घेतले आणि एखादा चेहरा, एखाद दोन चेहरे त्यांनी घेतलेत नाटकात, पल्लवी असेल की त्यांनी ते चेहरे घेतले आणि तरी नाटक रन करूया की ठीक आहे येईल, यातला मुलगा उद्या सिरियलमध्ये जाईल ना तेव्हा मला जास्त आनंद होईल. सो हा एक वेगळा विचार त्यांनी, नाहीतर फार सोपं असतं की चार नावाजलेले कलाकार घ्यायचे आणि दे बुकिंग घ्यायचं. तेही आहेच, तेही गरजेचं आहे. कारण काय, ऑडियन्स तर यायला पाहिजे नाटकाला. एका नाटकातून दुसरा ऑडियन्स मिळतो, दुसऱ्या नाटकाला ऑडियन्स मिळतो, त्याच्यामुळे तेही गरजेचं आहे. समन्वय साधणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे ते खूप धाडसाचं काम नितीन नाईक आमच्या ह्या निर्मात्यांनी केलंय. मी त्याला खूपदा सांगितलं की अरे अजून आपण असे भट्टी जमूया ना कलाकारांची. म्हणून नाही ताई, हे बरोबर आहे, हे छान जाणार, तू आहे, पल्लवी आहे, हे व्यवस्थित जाणार, सागर आहे, तो पण नाटकातला आहे, तू काही काळजी करू नको, मी आहे. सो हे जे आहे ना धाडस, त्यामुळे हे धाडस त्यांनी हे आहे घेतलेलं.
धाडस.
आणि मला स्वतःला पण वाटतं की बापरे, एकांक कसं काय होईल ना, एक हाती असं. पण नाही, लोकांचा खूप छान रिस्पॉन्स आहे, चांगलं बुकिंग होतंय नाटकाला, जेणेकरून माझा निर्माता जगतोय. निर्माता जगणं हेच आपल्याला करायचं, दुसरं काय आपल्याला हवंय. आणि इतकं छान नाटक माझ्या हातात आलंय, त्याबद्दल खरं तर मी संतोष दादाचे कायमच आभार मानेन. एक the Damayanti Damle याची दमयंती म्हणजे काय काय म्हणू आपण, टायटल रोल प्ले करायला मिळणं हे एका कलाकारासाठी खूप
प्ले करायला मिळणार.
काय भाग्याचं असतं, ती जबाबदारी पण असते, ते टेन्शन पण असतं. तर ते सगळं मला या नाटकाने दिलंय. मला ती पण लोकांचं नाटक बघितल्यानंतर जो काही रिस्पॉन्स मिळतो ना, तो पण कमालीचा, म्हणजे मी तो घेऊन जाते.
रिस्पॉन्स.
ते भरलेलं पाकीट मी घेऊन जाते. आणि ह्या माझ्या भरलेल्या पाकिटाचा आत्ता माझा लेक नाहीये ना, त्याचं मला खूप वाईट वाटतं, की अरे, हे पाकीट मला त्याच्या हातात द्यायला मजा आली असती.
हां. द्यायला.
तर तो नाहीये. मी आई म्हणून त्याला खूप मिस करते, खूपच मिस करते. मला एकदा असा विचार आला होता, की आपण काय करूया, नाटक सुरू आहे, कॅमेरा लावूया आणि त्याला दाखवूया नाटक की बघ.
दाखवूयात.
पण मग तो म्हटलं, नाही थांब आई, मी येईपर्यंत नाटक चालू राहणार.
हो. <laughs>
<laughs> मला असं बघायचं, कारण तो पण नाटकातला नाट्यवेडा आहे अगदी.
नाटकात.
त्यामुळे त्याला मी खूप मिस करते, ॲक्चुअली मिस करते.
<chuckles> आणि अभिनय लवकरच नाटक बघायला, कारण का इतका छान विषय आहे, हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे ताई आणि प्रेक्षक इतकं प्रेम करतात. सो ह्याचे हाऊसफुलचे बोर्ड पण लागणार आहेत आणि बाहेरगावी देखील धमाल येणार आहे. सो असेच प्रयोग होऊ दे, लवकरात लवकर ह्याचे 100, 200, 300, 500, 1000 प्रयोग होऊ दे आणि हजारो प्रयोगाला नक्कीच इंटरव्ह्यू करूयात आपण.
येस, नक्की. Thank you so much.
पण thank you so much.
तुझ्या चॅनलतर्फे मी सिनेचित्रतर्फे मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना खरंच कळकळीची विनंती करते, की नाटक जगलं पाहिजे, नाटकाला जगवा. मग कुठलंही, म्हणजे फक्त दमयंती दामले नाही, इतरही अनेक नाटकं आहेत, त्याही नाटकांचा आस्वाद घ्या. आणि आमचं दमयंती दामले त्या मांदियाळीमध्ये तुम्हाला बसले दिसेल, तर त्या नाटकाला सुद्धा तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये नक्की या आणि the Damayanti Damle या नाटकाचा मनसोक्त आनंद लुटा.
Thank you so much. Thank you.